नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आषाढी कार्तिकी संपली की काल्याचं कीर्तन होतं आणि नंतर सर्व दिंड्या आपल्या आपल्या मार्गाला लागतात. अशीच जालना शहरामध्ये आज आदिशक्ती मुक्ताबाईची दिंडी आलेली आहे आणि आदिशक्ती मुक्ताबाईची दिंडी ही परतीच्या मार्गावर असताना जालना शहरात ते दुपारचं जेवण ह्यांनी एक ऑगस्ट रोजी उबाळे इथं केलं आणि आता मुक कन्यानगर येथे इथं विसावा झाल्यानंतर ही दिंडी आता आपल्या परतीच्या मार्ग लागलेली आहे. आदिशक्तीचा महिमा म्हणजे आदिशक्ती मुक्ताबाईची दिंडी जोपर्यंत पंढरपुरामध्ये जात नाही, त्या त्यांच्या विशीपर्यंत जात नाही, तोपर्यंत माऊलीची दिंडी या मुक्ताबाईच्या पुढे जात नाही आणि माऊलीची दिंडी येत नाही तोपर्यंत सगळ्या दिंड्या ह्या मंगळवेढ्या त्या पंढरपुराच्या बाहेरच थांबतात. असा मुक्ताबाईचा आदिशक्तीचा महिमा आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे जालना शहरामध्ये परतीच्या मार्गावर असलेली आदिशक्ती मुक्ताबाईची दिंडी.
राधा गोविंद रुक्मिणी पांडुरंग लक्ष्मी शारंधर सीतापती रघुवीर राधा गोविंद राधा गोविंद रुक्मिणी पांडुरंग लक्ष्मी शारंधर सीतापती रघुवीर राधा गोविंद राधा गोविंद रुक्मिणी पांडुरंग लक्ष्मी शारंधर सीतापती रघुवीर राधा गोविंद राधा गोविंद रुक्मिणी पांडुरंग
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा
गोविंद राधा गोविंद रुक्मिणी पांडुरंग लक्ष्मी शारंधर सीतापती रघुवीर राधा गोविंद राधा गोविंद रुक्मिणी पांडुरंग लक्ष्मी शारंग सीतापती रघुवीर
चला. विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. किती ठरविले जावे पंढरीला, परिप्रपंचाने पाय बांधियेला, परिप्रपंचाने पाय बांधियेला. मनाच्या पाखरा हो मनाच्या पाखरा विठ्ठल आकाश, मनाच्या पाखरा विठ्ठल आकाश, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला चाहायाला मी झालो कासावीस. विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, विटेवरी उभा तो युगे अठ्ठावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस, त्याला पहायाला मी झालो कासावीस. बोल मुक्ताबाई की जय.
हे आता सर्व शहर म्हणून त्यांनी करतात, सर्व देतात बी, राबतात बी, सेवा बी करतात.
हां,
मी एक नावाला आहे
सगळे कन्यानगरची मिळून लोक करते.
कन्यानगर, सर्व भाविक मंडळी सगळं करते. अन्नदाना सगळं सहभाग त्यांचा सगळ्यांचा आहे.
पण तुमचं मंदिर लहान आहे, मंदिर लहान आहे, मग एक हजार वारकऱ्याची सोय कशी होती झोपायची, उठाय बसायची?
मंदिर लहान, हे सगळे लोक झटत आहेत, घरोघरी त्यांना नेऊन झोपीत आहेत, आराम करायला लावते, पाणी देते सकाळी.
अच्छा,
हो, सगळे सेवा करते ते.
म्हणजे ते प्रत्येक जण दोन दोन चार चार वारकरी आपल्या घरी घेऊन जाते.
प्रत्येकजण जसे हा जशी जागा मिळेल तशी सगळ्यांना ॲडजस्ट करते.
अरे बापरे, अरे बापरे.
असे चिखलात नाही झोपू दे. हां
आणि मी मुद्दामून दोन वेळेस चक्कर मारली होती पाऊस पडल्यावर, की मला बघायचं होतं की दिंडी आता वारकरी मुक्ताबाईचे झोपते कसे, तर मला बाहेर कोणीच नव्हतं दिसलं.
हां नाही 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 सगळे लोक आहेत.
मी मला वारकरी गायब झाले काय, कुठे गेले म्हणून.
नाही, सर्व लोक असं आपल्या आपल्या परिसराची सोय करतात, आंघोळी सोय करतात, चहाची सोय करतात, सगळे कल्याणनगरची मंडळी मिळून करते.
<laughs> अच्छा, बरोबर बरोबर. पण मुक्ताबाईच्या दिंडीचं एवढं विशेष आहे नाही, मंदिराला पालखीला प्रदक्षिणा मारून माऊलीची दिंडी पुढे जाते, असं कुठं बघायला नाही भेटत.
वस्ती वस्तीचं भाग्य आहे, वस्तीचं भाग्य आहे, वस्ती वस्तीचं भाग्य.
हां हा, वस्तीचं भाग्य आहे, वस्तीचं भाग्य आहे.
आपण कोण बामण, वस्तीचं भाग्य आहे
बरोबर. जसं गोपाळपुऱ्यामध्ये विठ्ठल मंदिर आहे, तिथं गजानन महाराजची दिंडी पहिले प्रदक्षिणा मारून जायची, पण आता आता नाही जात.
आपल्या. हा हा ते आम्ही मोदी खान राहतो तेव्हा नामदेव नामदेव सर नवपुते वगैरे होते ते, ते मृदुंगाचार्य पेटीवाले बाबा होते.
हा, आता नाही जात. हा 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 फरताडे मामा, दिगंबर मामा तलाठी, बरोबर, देशमुख, हा हा,
मी लहानचा मोठं त्याच गल्लीत झालो. भाताडे मामा बिगर मसाला मी त्या लहानपणापासून मोदी खानाच जोशी
गो गोविंद महाराज जोशी, बरोबर.
गँग होती. लक्ष्मणराव पैलवान खर्डेकर माझे स्नेही आहे.
हा, खर्डेकर लक्ष्मण. अच्छा
त्यांची कुस्ती तेव्हा दीड वाजता उठून आणली तुम्ही त्यांना
अच्छा अच्छा अच्छा.
पत्थरबान तालीमध्ये.
आनंद वाटला तुम्हाला भेटून.
हे सगळे तुमच्या भागाचे
रामकृष्ण हरी.
काम करते.